छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांना राज्यघटना, संविधान दिलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या सगळ्यांना शिक्षणाची दारं खुली करून दिले ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी नमन करते. आज लोंढे परिवाराने आणि आपल्या सगळ्यांचे बॉस दीपक प्रकाश प्रकाशजी लोंढे आणि पूर्ण लोंढे परिवार, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, विकी लोंढे, सगळ्यांनी आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. इथे विशालजी चव्हाण, त्याचबरोबर सागर सागरजी या सगळ्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं. सलग पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी ते या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते येत असतात आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. मी सर्वांना नमस्कार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी आपण अतिशय उत्साहात, जल्लोषात, आनंदात सर्वजण साजरी करत असतो. सातपूरमध्ये तर विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात आज दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम अनेक मंडळांनी आज साजरे केले आणि आज या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला, तो कार्यक्रम आज आपल्या समोर सुरू आहे. खरं तर मी त्यांना विशेष धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आपल्याला इथे याच ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन ते करत असतात आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा त्यांच्या माध्यमातून खूप जल्लोषात पूर्ण स्वारबाबा नगर, सातपूर आणि या नाशिक परिसरात होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी मेहनतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचे आदर्श आणि त्यांनी दिलेले सर्व आपल्याला शिकवण ही घेऊनच आपण सर्वांनी पुढे जायचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारत देशाचे आहेत आणि आपल्या भारत देशातच नाही परंतु इतरही देशात आज ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यामुळे ही खरी आनंदाची गोष्ट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच खरं तर आपला देशाचे राज्यघटना असेल, कारभार असेल, हा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे अशा या महामानवाला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करते. सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांनाही मी जयंतीच्या शुभेच्छा देते. पुन्हा एकदा लोंढे परिवाराला मनपूर्वक धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय भीम.